आज या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण जर सर्व परिस्थिती पाहिली तर मागील दीड दोन वर्षापासून जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं या जिल्ह्याचं पालकत्व आलं तेव्हापासून तळागाळातला कार्यकर्ता जोडण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलं. पूर्वीचा कार्यकाळ होता ज्यामध्ये अनेक पक्षांचे पालकमंत्री या नंदुरबार जिल्ह्याला लाभले, मात्र या जिल्हा परिषदेमध्ये त्या पालका पालकत्व ज्यांनी घेतलेलं होतं त्या सर्वांनी फक्त ठेकेदार पोसण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे जेव्हापासून आलं तेव्हापासून खऱ्या अर्थानं सरपंच असतील, उपसरपंच असतील, ज्यांनी आपल्या गावामध्ये शहरामध्ये लोकांचं प्रतिनिधित्व केलं त्या सर्वांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं हे काम करताना मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, हे काम करताना कुठलंही राजकारण केलं नाही. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जर विकासाचं काम राजकारण कोणी केलं असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलं. पक्षविरहित, मग तो सरपंच भाजपाचा असो, तो सरपंच शिवसेनेचा असो का तो सरपंच काँग्रेसचा असो, त्या सरपंचाला निधी देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलं. त्या नगरपालिकेला, त्या नगरसेवकाला पक्षविरहित मदत करण्याचं धोरण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि आता आपल्याला वाटत असेल की हे जनतेला दिसत नाही, मात्र जनता खूप हुशार आहे, जनतेला सर्व दिसत आहे. कोण विकासाचं